नमस्कार रसिक श्रोते हो, एका अनामिक लेखकाने लिहिलेला हा विचार तो तुमच्याशी शेअर करीत आहे. नैवेद्याचे पान. नाती पाकात मुरलेल्या गुलाबजाम इतकी गोडच असावीत असं नाही. खरं तर ती तशी गोड मिठ्ठ असूच नयेत, कारण ती गुलाबजामसारखीच महाग आणि मर्यादितच असतात. नाती टपरीवरच्या कांदा भजीसारखी असावीत, अगदी साधी पण हवी हवीशी, कधीही कुठंही हाकेला ओ देऊन धावत येणारी. नाती असावीत गरमागरम चहासारखी, एकदा भुरका मारला की डोकं आणि मन फ्रेश करून देणारी. नाती असावीत साध्या वरणासारखी, अहमपणाचा मसाला भरलेल्या कटाच्या आमटीसारखी तिखट आणि जळजळीत असू नये. कटाची आमटी पिताना मजा वाटते खरी, पण दुसऱ्या दिवशी आमटी तिचा प्रताप दाखवते. नाती पुरणासारखी पचायला जड असू नयेत. ती जितकी मक्याच्या लाह्यासारखी हलकी असतील तेवढी दिवसेंदिवस फुलत जातात. नाती सीताफळासारखी असू नयेत, समज कमी नि गैरसमज जास्त. एक वेळ ती फणसासारखी असतील तरी चालेल, वरून काटेरी आतून रसाळ. नाती असावीत सुधारसासारखी, आपल्या आर्थिक चणचणीच्या काळात पक्वान खाल्ल्याचं समाधान देणारी. नाती कडूही असावीत पण कारल्या इतकी असू नयेत, ती मेथीच्या भाजी इतकी कडवट असावीत. त्यांचा कडवटपणाही जिभेला चव आणणारा असावा. नाती श्रीखंडासारखी श्रीमंत नसली तरी चालेल, पण ताकासारखी शिनवटा दूर करणारी असावीत. कैरीसारखं एखादं नातं असेल तर त्याचा मुरांबा मात्र आपल्याला करता यायला हवा. आंब्यासारख्या मधुर नात्यावर काही प्रक्रिया करण्याची गरजच नसते. ते उपजतच सर्वांगसुंदर आणि राजशाही थाट मिरवणारं असतं. नाती दुधासारखी नासणारी नकोत, तुपासारखी अमर हवीत. पाण्याचा शिडका मारला की कडकड आवाज करणारं तूप त्याच्या घमघमाटानं घर भरून टाकतं. तशी नातीसुद्धा पुरेपूर कढलेली आणि सुगंध पसरवणारी असावीत. नाती चायनीज आणि इटालियनसारखी आधुनिक ढंगाची असली तरी हरकत नाही, पण त्यातही कण्या आणि आंबिलीतली सात्विकता हवी, पौष्टिकता हवी. नाती असावीत देवाला दाखवलेल्या नैवेद्याच्या पानासारखी. मात्र नैवेद्याच्या पानात वेगळं मीठ वाढलेलं नसतं, कारण पदार्थामधलं मीठ बरोबर असतं. हे चवीपुरतं मीठ प्रत्येक पदार्थात असावंच लागतं. नैवेद्याचं पान देवाने उष्ट केलेलं, त्याला सर्वच मान देतात. मग चटणी कोशिंबीर असो वा पोळी भाजी, नैवेद्याच्या पानातल्या सर्वांना अगदी आदराची पावित्र्याची वागणूक मिळते. नैवेद्याचं पान खायला मिळणं भाग्यात असावं लागतं, हे मात्र तितकंच खरं.